32 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव असलेल्या संगमनेर येथील नयन चष्मावालाला आजच भेट द्या, कारण इथं आहे जिल्ह्यातील पहिलं CNC machine. या मशीनद्वारे चष्मा फिटिंग, लहान मुलांची स्क्रीन व्हिजनद्वारे डोळे तपासणी, डोळ्यांचे अचूक मोजमाप करणारे मशीन जिल्ह्यात प्रथमच, तर चष्मा स्ट्रेस चेक करण्याचं महाराष्ट्रातील पहिलं मशीन, काचबिंदू पूर्व तपासणीसाठी नॉन कॉन्टॅक्ट अत्याधुनिक टोनोमीटर मशीनद्वारे डोळ्यांचे प्रेशर मोजणं आणि मोफत डोळे तपासणी. या ठिकाणी 3D robotic कॉम्प्युटरद्वारे डोळे तपासणी आणि मायक्रोस्कोपी क्वालिटी कंट्रोल सुविधा. तेव्हा आजच भेट द्या नयन चष्मावाला, जुनी स्टेट बँक जवळ, संगमनेर. 8888472725 आणि 8275929994. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा या ठिकाणी उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान पंचायत समिती संगमनेर नारी शक्ती महिला प्रभाग संघ अंतर्गत मुळेश्वर महिला ग्रामसंघ कार्यालयाचं उद्घाटन आणि महिला सन्मान तसेच कौतुक सोहळा सोमवारी 1 जानेवारीला गटविकास अधिकारी अनिल नागणे यांच्या हस्ते पार पडलाय. यावेळी गटनेते अजय फटांगरे, सरपंच बाळासाहेब ढोले, उपसरपंच रशीद सय्यद, सावता महाराज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर, सर्जेराव ढमढेरे, चंद्रकांत कहाणे, ग्रामसेवक विजय आहेर यांसह अनेकांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आंबी खालसा या शाळेतील विद्यार्थ्यांनी स्वागतगीत गाऊन मान्यवरांचं स्वागत केलंय. तर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनानं कार्यक्रमाची सुरुवात झाली. विविध बचत गटांच्या महिलांनी उपस्थित मान्यवरांचा सत्कार केला. आंबी खालसा गावचे तरुण तडफदार युवा सरपंच बाळासाहेब ढोले यांनी गेली 3 वर्षांपूर्वी सरपंच पदाचा पदभार घेतला. तेव्हापासून त्यांनी दिवसरात्र एक करत काम करून गावात शैक्षणिक, सामाजिक कामांसह अनेक विकास कामांचा डोंगर उभारलाय. माझ्या गावातील महिला ह्या देखील पुरुषांप्रमाणे सक्षम झाल्या पाहिजेत, स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या पाहिजेत. यासाठी ढोले यांनी सुनीता थोरात, सीमा गाडेकर, मनीषा कान्होरे, वैशाली घाटकर, कविता कहाणे या महिलांच्या माध्यमातून गावातील महिला एकत्र करत गावात 34 बचत गट तयार केलेत. त्यातून अनेक महिलांनी स्वतःचे व्यवसाय सुरू करून महिला आता स्वतःच्या पायावर उभ्या राहून सक्षम झाल्यात.
जीवन नारीचे वाया गेले, जगाची तू जननी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून, उठ हक्कासाठी कंबर कसून, दुःख ही सारी तुझ्या पदरी, दुःख ही सारी तुझ्या पदरी, गळती सदाही तुझ्या उदरी, रातंदिन सेवेशी असून, उठ हक्कासाठी कंबर कसून.
आज खऱ्या अर्थाने आज असं वाटतं उमेद म्हणजेच भरारी आणि जिद्द आज तुमच्या माध्यमातून आज दिसते. आज सोन्याचा दिवस उगला म्हणजे दिवस उगवण्यासाठी खूप वर्ष वाट पाहावी लागली. तसं बचत गट हे माध्यम म्हणजे ही संकल्पना फार जुनी आहे, आपल्याकडे फार उशिरा आली, पण आपल्या हे सगळं बचत गट म्हणजे तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम खरं केलं असेल तर आपल्या ग्रामपंचायतीने केलं, सरपंच साहेबांच्या मदतीने झालं. जेव्हा सरपंच साहेबांची नेमणूक झाली सरपंच पदावर, त्यांनी पहिला भर बचत गटांवर दिला आणि त्याच्या आधी म्हणजे होते गावात गट, असे काही खास नव्हते, पण नंतर अभियान आलं, वर्धिनी राऊंड केला सरांनी आणि खूप छान आज वर्धिनींनी गावात रोपटं लावलं. त्या रोपट्याचं आम्ही आज वृक्षामध्ये वटवृक्ष केलाय 3 वर्षामध्ये आज, आणि ते तुम्ही समोर बघताय. म्हणजे 3 वर्षाची आज ही भरारी, आजचा दिवस पाहण्यासाठी गेली 15 दिवसापासून तसं 1 वर्षापासून कार्यक्रम घ्यायचा तर काही नियोजन झालं नाही, पण 15 दिवसापासून BDO साहेबांना बोलवायचं, त्यांची तारीख मिळत नव्हती म्हणजे, पण त्यांनी खूप छान दिवस आज आपल्याला दिलेला आहे. नवीन वर्षाचा पहिला दिवस. मी साहेबांचे मनापासून धन्यवाद करीन माझ्या आंबी खालसाच्या सर्व ग्रामसंघ महिला सर्व भगिनीच्या वतीने, कारण की साहेबांनी खूप वेळ दिला आणि ही मला असं वाटतं याच्या आधी गट विकास अधिकारी असतील, मी कधी बघितले नाही, पण मी पहिल्यांदाच असे व्हिडिओ पाहिले का त्यांची म्हणजे तालुक्याला इतके गाव आहे, प्रत्येक गावात व्हिजिट देणं शक्य नाही, तरी पण साहेबांनी आपल्या आंबी खालसा गावात ही तिसरी व्हिजिट आहे साहेबांची. याच्या आधी साहेब दोनदा आले तर म्हटलं साहेबांना म्हटलं चला आपलं आमचं ग्रामसंघाचं ऑफिस बघा, तर साहेब म्हटले नाही, तुम्ही जेव्हा तुमचं कार्यक्रम कराल त्यावेळेसच तुम्ही येणार. आणि तो दिवस आज उगवला साहेब, आज तुमच्या म्हणण्याचं सार्थक झालं आणि आज आम्हाला तुम्ही आज आमच्या आपण म्हणतो कौतुक केलंच पाहिजे. आपला महिला सन्मान आणि कौतुक सोहळा, कौतुक माणूस म्हणताना म्हणजे एखाद्याने आपली निंदा केली तर टीका केली किंवा ती एक सुधारण्याची संधी असते आणि कौतुक आपल्या पाठीवर एक थाप असते, आपल्याला कौतुक प्रोत्साहन देत असतं, पुढे जाण्यासाठी ऊर्जा देत असतं. तसंच काम आमच्या ग्रामस्थांनी केलं, आमच्या गावकऱ्यांनी केलं आणि सगळ्यांचं सहकार्य लागलं. त्यात सहकार्य म्हणजे असं आपण जेव्हा गाव पातळीवर काम करतो, हे महिला सक्षमीकरणाचं काम तसं सोपं नाही, पण ते करत असताना गाव पातळीवर काम करत असताना आपल्याला ग्रामपंचायतचा सपोर्ट खूप महत्वाचा असतो. आणि म्हणजे मनापासून मी धन्यवाद सगळं श्रेय देईल तर ग्रामपंचायतीला देईन, सरपंचांना देईन, कारण की आज जो दिवस पाहते किंवा आज इथपर्यंत आपण पोहोचले, आज बँकेचं कर्ज म्हणा, ग्रामसंघाचं कर्ज आज 1.5 कोटीच्या आसपास आपण पोहोचलेलो आहे. हे 1.5 कोटी म्हणजे बोलायला जरी सहज असले पण इथपर्यंत आम्ही किती पाहिजे झाले हे आम्हालाच माहिती. आज आमच्या महिला इथं स्टेजवर येऊन बोलू लागल्या. आज धन्य ती सावित्रीबाई, धन्य ती क्रांतीज्योती, आज तिच्यामुळेच आज मी इथं बोलत आहे किंवा आपला हा सन्मान सोहळा इथं होत आहे. आज सावित्रीबाईंची जयंती 3 जानेवारीला असते, आज आपली जयंती साजरी झाली त्या निमित्ताने.
आणि अजय भाऊनी हजेरी लावली, वेळात वेळ काढून त्यांच्या नेहमी शुभेच्छा असतात. आपल्याला लवकरच मोठं भवन त्यांनी देण्याची सूचना दिली आणि ते देतीलच ही पण मला खात्री आहे. जेवढं कर्ज आपल्याला भेटलं ग्रामसंघाचं, बँकेचं, खऱ्या अर्थाने महिला सक्षमन करण्यामध्ये त्यांना मदत झाली. आर्थिकदृष्ट्या त्यांना त्यातून आर्थिक सहाय्य उपलब्ध झालं आणि त्या उद्योग व्यवसायाकडे वळू लागल्या. प्रत्येक व्यक्तीने जेव्हा जसा कर्ज घेतले, प्रत्येक महिलेने काही ना काही उद्योग व्यवसाय घरगुती म्हणा काही म्हणा त्यांनी खूप म्हणजे सुरू केलेला आहे. अशी कोणती महिला नाही का आमच्या आंबीमध्ये जेवढ्या आम्ही उमेद अभियानाला जेवढ्या महिला जोडल्या, जेवढे गट असतील, अशी एकही महिला आता म्हणणार नाही का मला हिशोब येत नाही, मला बँकेचा व्यवहार येत नाही, मला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, मला बोलता येत नाही. आम्ही दोघींनी गाव पातळीवर काम करत असताना खूप म्हणजे महिला सक्षमीकरणाचं काम प्रामाणिकपणे आणि तळमळीने करत आहोत. ह्या कामाचं श्रेय महिलांनाही जाईल, त्यांच्या सहकार्याने आम्ही करू शकलो. आजचा दिवस आज उजाडू शकलो. आमचे बँकेचे HDFC बँकेचे मॅनेजर इथं आहे, त्यांनी एवढं कमी वेळात कर्ज उपलब्ध करून दिल्यामुळं आमच्या महिला म्हणजे आज कोणताही गट असा नाही का म्हणत नाही आज आम्हाला कर्ज घ्यायचं नाही. आमचे काळे सर असतील, म्हणजे खूप सगळ्यांचंच योगदान आहे महिला कौतुक सोहळ्यामध्ये.
आमची संकल्पना ही होती की महिलांनी पुढं आलं पाहिजे, त्यांना व्यावहारिक ज्ञान मिळालं पाहिजे, महिलांनी व्यवसाय केला पाहिजे, महिला सक्षम झाल्या पाहिजेत आणि यासाठीच महिला एकत्र करून बचत गटांची सुरुवात केली आणि आज महिला सक्षम झाल्याचं पाहायला मिळतंय, अशी प्रतिक्रिया सरपंच बाळासाहेब ढोले यांनी बोलून दाखवली आहे.
पहिल्यांदा उमेद अभियान गट या ठिकाणी आमच्या पंचायत समितीच्या मार्फत आंबी खालसाला या ठिकाणी आला आणि एक वेगळं वळण या ठिकाणी आमच्या गावाला मिळालं. कारण आपण म्हणत असतो की जुन्या काळची म्हण आहे, ज्या घरात पत आहे, ज्या घरात एक मत आहे त्याची पेठेमध्ये पत असते. तशी खऱ्या अर्थानं आमच्या गावच्या महिलांनी एक वेगळं या ठिकाणी एक मत या ठिकाणी केलं आणि बँकेमध्ये एक चांगल्या मोठ्या प्रकारची पत या ठिकाणी निर्माण केली आणि याचं रूपांतर खऱ्या अर्थानं बँकेने आज या ठिकाणी जवळ ज्या बचत गटाची उलाढाल 1 कोटी 20 लाख साहेब आहे, म्हणजे एक आमच्यासाठी आणि आमच्या महिलांसाठी खऱ्या अर्थानं एक अभिमानाची बाब आहे. आणि विशेष म्हणजे की आमच्या गावकऱ्यांची एक संकल्पना होती की महिलांनी या ठिकाणी पुढे यावं, त्यांना व्यावहारिक ज्ञान कळावं, त्या उद्योजक बनाव्यात आणि 3 वर्षामध्ये या ठिकाणी आमच्या गावच्या जवळजवळ 4-5 महिला या ठिकाणी उद्योजक बनलेल्या आहेत. दुर्दैव आहे की आम्ही आमची पुरुष मंडळी या ठिकाणी उद्योजक बनवू शकलो नाही, परंतु आमच्या महिला या ठिकाणी त्या उद्योग व्यवसायामध्ये धडपड करत आहे. मगाशीच कल्याणी ताईंनी या ठिकाणी त्यांच्या मनोगतामध्ये या ठिकाणी सांगितलं की पेढाचा व्यवसाय करत असताना, प्रोडक्शन करत असताना नगरसारख्या ठिकाणी त्यांनी त्यांचा स्टॉल लावला आणि त्यांना ज्या जितक्या दिवस स्टॉल होता त्या त्या प्रत्येक दिवशी त्यांना पेढा त्यांचा साहेब कमी पडला. म्हणजे इतकी मागणी या ठिकाणी आहे. आणि ग्रामीण भागामध्ये अनेक अशी काही एक आपण मॅन्युफॅक्चरिंग करू शकतो की त्याच्या माध्यमातून आपल्या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं पंचायत समितीच्या माध्यमातून, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून या ठिकाणी अनेक संधी या ठिकाणी उपलब्ध आहे. आणि विशेष आपल्या सर्वांचं खऱ्या अर्थानं भाग्य आहे की आपल्या ज्या पंचायत समितीचे गट विकास अधिकारी नांगरे साहेब आहेत, त्यांचं सर्व विभागावर अतिशय बारकाईने लक्ष असतं. आणि आमच्या सर्व महिलांनी या ठिकाणी त्यावेळेस आता काय हे करायचं म्हणजे कशामध्ये गुंतवणूक करायची, आणि योगायोगाने सर्व महिलांनी या ठिकाणी त्यांना जी काही रक्कम मिळाली त्याच्यातून त्यांनी सोनं खरेदी केलं. <laughs> आणि सोनं खरेदी करत असताना त्यावेळेचा रेट 54,000 रुपये होता. आज जवळजवळ तो रेट 1-1.5 महिन्यामध्ये 62 का 63,000 रुपये या ठिकाणी झालेला आहे. आता हे करत असताना त्यांनी आम्हाला सांगितलं, म्हणलं ठीक आहे, काय हरकत नाही, जरी तुम्ही या ठिकाणी सोनं घेतलं असतं तर याचे अनेक फायदे. ज्या महिलांनी सोनं घेतलं त्यांची जरा थोडं कॉलर टाईट झाली, त्याच्यानंतर जर कदाचित अडचण जर आली तर एखाद्या आम्हाला ते सोनं आपण एखाद्या बँकेमध्ये तारण करून पुन्हा एकदा भांडवल उभं करू शकतो. आणि जरी काही करता नाही आलं तरी सोन्याच्या रूपाने या ठिकाणी वाढ होतच असते. असा चांगला उपक्रम या ठिकाणी आमच्या श्री गणेश बचत गट आहे. तर असे चांगला खऱ्या अर्थानं महिलांना संधी दिल्यानंतर अतिशय पुरुषांपेक्षाही चांगली या ठिकाणी त्यांच्या संकल्पना असतात आणि त्या संकल्पना या ठिकाणी त्यांच्या कार्यातून त्याचं स्वप्न या ठिकाणी साकार करत असतात. त्याचं तर कल्याणताईंनी सांगितलं की तो नेहमी पुढे असतो, परंतु आता उलट व्हायला लागले, कारण सगळ्यांचे आता ती पुढे आणि तो मागे. <laughs> दुर्दैव जे चांगली गोष्ट आहे, दुर्दैव नाहीये. तर महिला खूप चांगलं काम या ठिकाणी आपल्या कुटुंबासाठी करत असतात.
ग्रामपंचायत आणि ग्रामस्थांच्या माध्यमातून बचत गटांना प्रोत्साहन मिळत असून तुम्ही चांगलं काम करत आहात. त्यामुळं मला खात्री आहे की पुढच्या 1-2 वर्षामध्ये बचत गटांचं नावाजलेलं गाव म्हणून राज्यस्तरावर आंबी खालसा गावची ओळख होऊ शकते, असे गौरवोद्गार गटविकास अधिकारी अनिल नागणे यांनी काढले.
छोट्या छोट्या गोष्टी करू शकता की नाही? आपण शेतकरी कुटुंबातले आहोत सगळे. जसे की पशुसंवर्धनचा व्यवसाय, शेळी घेतल्या बऱ्याच महिलांनी, पठार भागातल्यांनी पाहिलं की शेळी व्यवसाय करतात, काही जण कुक्कुटपालन व्यवसाय, काही एखादी गाई घेतली, काही असं विविध उपक्रम. माझा मुद्दा आहे की हे पैसे बचत गटाच्या स्वरूपातले आलेले नुसतं आले आणि खर्च केले आणि पुन्हा द्यायच्या वेळेस घरी मागून दिले, असं करू नका. त्याच्यातून खरंच काहीतरी गुंतवणूक स्वरूपामध्ये, खरंच काहीतरी व्यवसाय स्वरूपामध्ये करा. आता 8-9 व्यवसाय आहेत, पुढच्या वेळेस आल्यानंतर 2929 व्यवसाय दिसायला पाहिजे. दिसतील का? हा, निश्चितपणे दिसतील ना? हो, आवाज आला नाही.
हा, त्याच्यातून आपल्याला सबलीकरण होणार आहे, हो की नाही? निश्चितपणे ते झालं तर सबलीकरण, नाही तर मग आले आणि गेले, काय त्याच्यातनं मिळालं काय आपल्याला त्याच्यातनं? ठीक आहे, वापरायला मिळाली ही मोठीच गोष्ट आहे. मायक्रो फायनान्सच्या कंपन्या 20-20 24-24% चक्रव्याढ दराने कर्ज वाटप करतायत, ते आपल्याला पूर्ण बंदच करायचे, कोणी आलेच नाहीत पाहिजे मायक्रो फायनान्सवाले. सरळ व्याज दराने आपल्याला 7% म्हणजे 1 लाखाला 7,000 रुपये फक्त. हा, आणि सगळे 100% तुम्ही ते परत करताय. त्यामुळे हे कर्ज प्रक्रिया खूप चांगली झाली. आता व्यवसायावर आपल्याला खूप पहिला टप्पा 100% पूर्ण झाला आपला, त्यामुळे दुसरा टप्पा करण्यासाठी खूप शुभेच्छा आहे. मला खात्री आहे की तुम्ही सगळ्याजणी आणि सगळ्या गावातल्या ग्रामस्थ मंडळींचं सहकार्य याच्यामुळे हे अत्यंत पुढच्या 1 ते 2 वर्षामध्ये बचत गटांचं नावाजलेलं गाव म्हणून राज्यस्तरीय आंबी खालसाची ओळख निर्माण होऊ शकते. ही ओळख आपण निर्माण करण्यासाठी सर्वजण मनापासून प्रयत्न करूयात, आपापला वाटा उचलूयात अशी सगळ्यांना विनंती करतो.
यावेळी आंबी खालसासह बोटा गटातील बचत गटांच्या महिलांसह अधिकारी, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. सर्वांचे आभार सावता महाराज पतसंस्थेचे व्हाईस चेअरमन सुरेश गाडेकर यांनी मानले. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.